तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे माता रमाईची जयंती. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली वणंद या गावी माता रमाईचा जन्म झाला आणि तो जन्मदिवस आज म्हणजे जयंती आहे माता रमाईची. तर मी पण जाणार आहे आज जयंतीला. चार वाजता कार्यक्रम आहे, महिलांनी कार्यक्रम सगळ्या महिलांनी मिळून कार्यक्रम केलेला आहे तो. तर आज माळीनगरला जाणार आहे मी चार वाजता. तर तिथलासुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी काढून दाखवणार आहे. जर व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं बोलते आणि गाणं म्हणते आणि व्हिडिओ माझा संपवते. पाच सहा मिनिटाचाच असेल आजचा व्हिडिओ. तर नक्कीच आवडला तर मला कमेंट करायला विसरू नका सांगायला. तर तुम्हा सगळ्यांना माता रमाई जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली माता रमाईचा जन्म झाला वणंद या गावी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण जीवन संघर्षात प्रवासात माता रमाईचा खरंच खूप मोठा त्याग आहे. आज पोटची मुलं, स्वतःची चार मुलं काळाआड गेली माता रमाईची. काटा जरी टोचला तरी आपल्याला किती दुःख होतं, माता रमाईला तर किती दुःख झालं असेल. तर चला मी आज गाणं म्हणून दाखवते तुम्हाला एक छोटंसं माता रमाईचं जयंतीचं. त्यागालाही वाटावी लाज असा माई तुझा त्याग, त्यागालाही वाटावी लाज असा माई तुझा त्याग, त्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान, त्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान. आणि गाणं म्हणते मी. अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान, अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. भिकू रुक्मिणी हर्षात दंग झाले हो बारशात, भिकू रुक्मिणी हर्षात दंग झाले हो बारशात. वनंद गाव नाचू लागला होऊनी बेभान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. ही सुकन्या सुखाची रास आली हर्षाची घेऊन आस, ही सुकन्या सुखाची रास आली हर्षाची घेऊन आस. मानवतेचा गिरवीन धडा कन्या ही रूपवान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
तर आणखीन एक मी गाणं म्हणते बरं का. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी. परदेशी साहेब जाताच ग, आठवबाई मजला तो होतोच ग. परदेशी साहेब जाताच ग, आठवबाई मजला तो होतोच ग. न दिसता ग मला रात वाटे सुनी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी. साहेब बाई माझ ग विद्याधर, नाव तयांच गाजे जगभर. माझ्या साईबाबानी जगी नाही कुणी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी. सकपाळ कुळाची मी आहे गसून, स्वाभिमाने उर माझा येतो भरून. अंगावर साडी जरी असली जुनी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मणी, सुखान राहू दे माझ काळ मणी. माझं गाणं आवडलं असलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छोटासाच व्हिडिओ म्हणलं होतं, छोटासाच बनवते. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आज जयंतीला मी जाणार आहे रमाईच्या, तर नक्कीच तुम्हाला तिथला व्हिडिओ सगळा दाखवणार आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर पण मी गाणी पण म्हणणार आहे तिथे गेल्याच्या नंतर, तर ती पण तुम्हाला दाखवते. तर आणखीन तिसरं गाणं म्हणते मी. संसारिया कसा नांदाव, संसारिया कसा नांदाव, शिकून गेली तुम्हा, आहो शिकून गेली तुम्हा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा. दुःखात सुख मानावं आपलं कर्तव्य जाणावं, दुःखात सुख मानावं आपलं कर्तव्य जाणावं, गुण्या गोविंदानं वागावं कुळगोत्राला जागावं.
धन्यासाठी ना कधी करावी, धन्यासाठी ना कधी करावी आपल्या जीवाची तमा, आहो आपल्या जीवाची तमा. सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, शिकवून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा. जय भीम सर्वांना. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय सगळ्यांना.